संपादक आहेत आणि त्यांना त्यांच्या क्षेत्रातील कार्याबद्दल सन्मानित, सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या कार्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. नंदकिशोर सोपान बनसोड.
खानदेशातील मातीतून घडलेला एक तेजस्वी चेहरा, ज्यांनी केवळ स्वतःसाठीच नव्हे तर भारतीय व्यवसायासाठी मोठं स्वप्न पाहिलं आणि ते प्रत्यक्षात उतरवलं, अशा एम एम एस जी सोल्युशनचे संस्थापक आणि प्रमुख श्री hitesh upadhe यांना त्यांच्या अतुलनीय कार्याबद्दल कला जीवनतर्फे राष्ट्रीय रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या ध्येयासाठी झटणारी माणसं जग बदलू शकतात आणि असाच एक प्रेरणादायी प्रवास घडवला आहे M M S G solution कंपनीचे संस्थापक श्री hitesh upadhe यांनी. भारतात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी केलेले प्रयत्न आणि स्वतःचा व्यवसाय करत सोबत सामाजिक सेवा दिल्याबद्दल त्यांना खासदार संजय गायकवाड यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. hitesh upadhe हे नाव आता केवळ व्यवसायाच्या क्षेत्रातच नव्हे तर प्रेरणादायी यशाची नवी व्याख्या ठरत आहे. याआधीही त्यांना केंद्रीय मंत्र्यांकडून सेल्फ मेडमॅन आणि सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट म्हणून गौरवण्यात आलं आहे. हिमाचल प्रदेशचे राज्यपाल शिवप्रताप शुक्ला यांनीही त्यांचा सन्मान केलाय आणि अलीकडेच त्यांना प्राईड ऑफ महाराष्ट्र दोन हजार पंचवीस पुरस्कारानं pune विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. पण hitesh upadhe यांचा प्रवास केवळ यशाचा नाही, तो माणुसकीचा आहे, सेवाभावाचा आहे. त्यांच्या ज्ञानसवी M M S G charitable ट्रस्टमार्फत अपंग, गरजू, दिव्यांग बांधवांसाठी सतत उपक्रम राबवले जातात. नुकतेच त्यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांना आरोग्य किट वाटप केलं. तसेच आपल्या आजोबा पुरुषोत्तम उपाधे यांच्या स्मृतिदिनी आणि ज्ञानदेव उपाधे यांच्या जन्मदिनी बाणेर पोलीस स्टेशनला कागदपत्रे ठेवण्याचं कपाट आणि मुद्देमाल ठेवण्यासाठी रॅक्स भेट दिल्या. hitesh upadhe यांचा हा प्रवास सांगतो, आपल्याकडे जर ध्येय असेल, मेहनत आणि समाजाची जाण असेल तर माणूस केवळ यशस्वीच नव्हे तर आदर्श ठरतो. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, pune.